जय लक्ष्मी माता. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या मुलांना आपण वेगवेगळे सण का साजरे करतो हे माहिती असायला पाहिजे. त्यांना प्रत्येक सणाचे महत्त्व सांगा, ते का साजरे केले जातात हेही सांगा. आणि म्हणूनच आज संक्रांतीच्या वेगवेगळ्या कथा मी सांगणार आहे. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. संक्रांत म्हणजे संक्रमण, म्हणजेच ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा आहेत. या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला व त्याच दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्याचे मस्तक मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील दुरावा दूर करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. शनिदेव हा सूर्यपुत्र आहे. म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीला पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. वेगवेगळ्या तीर्थांमध्ये स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते. अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत होय. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो. त्याचे कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे चंद्राच्या स्थानानुसार येत असतात. त्यामुळे त्याची तारीख बदललेली असते. याच दिवसात शेतकऱ्यांकडे नवीन पिके म्हणजेच गहू, ज्वारी, हरभरा ही पिके भरलेली असतात. गाजर, ऊस, बोर, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या याही ह्या महिन्यात भरपूर असतात. त्यामुळे शेतकरी मकर संक्रांती हा सण निसर्गाच्या कृतज्ञतेचा दिवस म्हणून साजरा करतात. सर्व सुवासिनी संक्रांतीच्या सणाला यातीलच गव्हाची लोंबी, हरभरा, ज्वारीचे कणीस, गाजर, बोर इत्यादी वापरून वाण तयार करतात. बघा ना, आपले सण कसे निसर्गाला धरून आहेत. खरंच निसर्गही आपल्याला सर्व काही भरभरून देतो आहे. तुम्ही स्वतः व तुमच्या मुलांना या दिवसात नक्कीच एखाद्या शेतात घेऊन जा. त्यांना या सर्व गोष्टींचा आनंद घेऊ द्या. खरंच निसर्ग खूप सुंदर आहे. ही माहिती आवडली असेल तर नक्की सांगा. तुमचे मित्र, नातेवाईक यांना शेअर करा, लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेवाचे तेज वाढते, त्याप्रमाणे ही मकर संक्रांत तुमचे यश, संपत्ती व आरोग्यरूपी तेज वाढवणारी ठरो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.